दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुंबई Nashik महामार्गावरील मुंडेगाव शिवारात असलेल्या जिंदाल कंपनीच्या परिसरात मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं समजतंय. कंपनीच्या चार नंबर गेटच्या मागील शेडमध्ये मोठ्या प्रमाणावर रॉ मटेरियल साठवलेले होते. याच भागातून आगीची सुरुवात झाली असून नंतर आगीने रौद्र रूप धारण केले. या आगीमुळे आकाशात धुराचे लोट पसरले होते. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तर घटनेची माहिती मिळताच इगतपुरी नगर परिषद, महिंद्रा अँड महिंद्रा आणि Nashik येथून अग्निशमन दलाच्या सहा ते सात गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान आग लागल्यामुळे कंपनीच्या मालमत्तेचं मोठं नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. आगीच्या कारणाचा तपास सुरू असून सुरक्षा यंत्रणा घटनास्थळी तळ ठोकून आहेत. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.